राम राम शेतकरी बांधवांनो, आपलं सरस स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आज आपण खास V S T Kirloskar power weeder आणि पॉवर टिलर दोन्हीसाठी पण अवजार घेऊन आलेलो आहोत. वखरणीचं, वखरणी, डवरणी, कोळपणी ही एकाच अवजाराने काम होणार. जर तुम्हाला विडर टिलरसाठी ह्याला पेरणी यंत्राचा वरती पेटी पण बसू शकता, बसवायचे असले तर ऍडजस्ट होते. तर हे पाहू शकता, हे कोळपे येते तुम्हाला सहा कोळपे येतात, हे तीन येतात एका फुटाचे आणि हे <clears throat> दहा इंचाचे तीन येते, दोन्ही व्ही आकाराचे येतात आणि हे टी आकाराचे येतात. हे दोन्ही येणार तुम्हाला पॉवर विडरच्या सा-, साथीसोबत आणि टिलरच्या साथीसोबत. हे टिलरचं आहे, हे विडरचं आहे. विडरमध्ये थोडी साईज छोटी आहे, अं, जेणेकरून जास्त हेवी वाढणार नाही त्याला, आणि टिलरसाठी बनवलं आहे आपण, अं, जेणेकरून हेवी वेट तुमचं व्ही एस टी असेल, किर्लोस्कर असेल, सोळा H P V S T असेल तरी आरामशीर ओढतं ह्याला. डायरेक्ट ह्याला प्लेट असते, डायरेक्ट जोडायचं ह्याला. हुक वगैरे इथं हेच हुक आहे याचं, डायरेक्ट इथं क्वार्टर पिन डायरेक्ट टाकायची प्लेट जोडून. परत ह्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता, हे साडेतीन फूट आहे, पर हा पाईप चौकोनी नसल्यामुळे कमी जास्त कसा करायचा, तर त्यांच्यासाठी खास आहे. हा पाहू शकता, हा आहे आपला दोन फुटाचा पाईप. ह्याला तुम्ही अडीच फुटी पाच बसू शकता, दोन फुटी बसू शकता, जशी पाहिजे तशी. तर कसं तर सांगतो, हे पाहू शकता चौकोनी होल हे दोन दोन इंचावर दिलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तसं ऍडजस्ट करता येतं. अं, जो फण आहे आपला पाळीचा तो तुम्ही दोन दोन इंचा कमी जास्त करू शकता. परत ह्याला सिस्टम असं आहे, तो जो पाईपाची क्वालिटी आपण त्याच पाईपाच्या क्वालिटीमध्ये बनवलेलं आहे जी आरच्या मटेरियलमध्ये. तर हे पाहू शकता, वरून गोल होल, खालून चौकोनी होल, पूर्ण होल पाहू शकता, हे चौकोनी हे गोल. परत करळ शाव करायचा नट पण ह्याला दिलेला आहे, जसा त्याला दिलेला आहे सेम तसाच पाईप, फक्त साईज छोटी येते. हा झाला विडरचा, हा झाला टिलरचा. पास कशी येणार आहे ह्याच्यासोबत, तर ही आहे त्याची पास, ही पाहू शकता, ही पास आहे त्याची, असं पॅकिंग आहे. हा विडरचा आहे, हा टिलरचा, हे पाहू शकता. अं, ह्याच्या राऊंड मध्ये फरक. तर तुम्ही याला जसं शेतातून बाहेर यायचंय तसं तुम्ही याला कमी जास्त करू शकता. टायर पाहू शकता, ह्याच्या अलीकडून नट आहे, नट दाखवा. हा जो नट आहे ह्या नटा लूज, नट लूज केला तर हे तुम्हाला खाली घेता येणार आहे. खाली घेतलं की तुमची हाईट वाढणार आहे, जवळपास एवढी वाढणार आहे. एवढी असल्यावर तुमचं जमिनीला जाताना कुठंच आदळणार नाहीये. जरी तुमचा दगड वगैरे आला, पांदीन जायचं म्हणलं, वड्या वड्यान जायचं म्हणलं तरी बी खाली आदळणार नाही. आणि परत हा आपला मॅन्युअल, आपलं काय म्हणतात मॅन्युअल हायड्रोलिक असल्यासारखं, जसं पाहिजे तशी सेटिंग लावता येते. सेटिंग झाल्यावर लॉक करून टाकायचं, म्हणजे एक दोन इंचावर पास कमी जास्त ह्याने लावता येते. हाईट पण ह्यानं खाली वर करता येते अर्धा फुटापर्यंत. परत ह्याला विशेष म्हणजे खास सिस्टीम आहे, जसं तुमचं जर खाली लावलं बांधाच्या कडीला जर गेलात तर नवीन सिस्टम आहे ह्याला पाहू शकता. टायर तुमचे तसेच राहणार, ही पास अलीकड पलीकड होणार आहे, पाहू शकता. ही टायर सेमच राहणार आहे असे, हे बघा.
तर हा सिस्टम खूप भारी आहे, जेणेकरून तुमचं अं, एका साईडने रान फुटत जाणार नाही, सेम फुटणार. तर जे की हे मोठमोठ्या ट्रॅक्टरच्या धडीमध्ये सिस्टम असतं तसं सिस्टम आपण दिलेलं आहे, पाहू शकता. परत ह्याची साईज कमी जास्त करता येते. ह्या इथे ह्याला अं, न- नट दिलेले आहेत दोन, ह्याच्यामध्ये पॅक बसतं. हा छोटा पाईप आहे, हा तुम्हाला एक्सटेंड करता येतो, कमी जास्त करता येतो. परत त्याच्यामध्ये तुम्हाला टायर साईज चार, अं, ह्याची टायर साईज दिलेली आहे बघा, अं, तीन पन्नास आठ दिलेली, ट्यूब टायर दिलेली आहे आपण त्याच्यामध्ये. हे टिलरचं आहे खास आणि हे खास विडरचं आहे. हे पाहू शकता इथं टेन्शनचे नट पण दिलेले आहेत. परत डायरेक्ट विडरला डायरेक्ट पुढे ढकलायचं आणि आपल्या त्या टालीसारखी पिन टाकून द्यायची, विषय संपला. परत ह्याला पण सेम जसं सिस्टम आहे सेम टू सेम दिलेलं आहे, फक्त साईज मध्ये फरक आहे. तर हा घेण्यासाठी संपर्क करायचा सुदर्शन एजन्सी वडवणी. आणि अशाच पॉवर विडरच्या नवनवीन आणि एकदम अं, भारी अवजारासाठी आणि टेक्निकल अवजारासाठी संपर्क करा. परत आपल्याकडं अं, शेतीच्या अवजारामध्ये एकदम छोटं हे बघा कोळपणी यंत्र पण आहे. परत अशा ट्रॉल्या वगैरे पण आपण अं, बनवतो. तर हा <clears throat> संपर्क करायचा, स्क्रीनवर नंबर आहे नव्वद एकोणपन्नास आठशे नऊ, यावर कॉल करा. व ह्याचे डेमो व्हिडिओ वगैरे तुम्हाला जर पाहिजे असतील, व्ही एस टी असेल, अं, परत तुमचे किर्लोस्कर असेल, विजय असेल, सर्व पॉवर टिलरला बसतं आणि विडरला हे छोटं बसतं. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.